नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आगळी वेगळी आणि एकदम टेस्टी अशी अशी रेसिपी आपण बघणार आहोत. तर ती कशापासून बनवली आहे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आपल्या मूग डाळ, चणा डाळ, उडीद डाळ जी काही आपल्या डाळी असतात ते आपण चाळणी करून ठेवतो. मग त्याची जी कण असते ती कणी, तर ती आपण काय बनवायचं त्याचं भाजी, तर आपण सुकी भाजी बनवू श मुगाच्या डाळीची बनवू शकतो, पण उडदाची डाळ म्हणा, चणा डाळ, तर हे आता बघा मी चणा उडदाची डाळ एक वाटी आणि मूग डाळ थोडी सपाट वाटी, म्हणजे वाटीला थोडं कमी, हे असं घेणार आहे प्रमाण. आणि थोडंसं अर्धी वाटी म्हणजे एक ढक्कनभर घेतलं आहे चणा डाळ. तर चण्या डाळीचं कण नव्हती, कणी नव्हती माझ्याकडे, आणि त्याच प्रमाणात एक वाटीभर तांदूळ घेतले. तर हे सगळे चारी जिन्नस असे स्वच्छ धुवून घेतले, कारण ती अशी गाळलेली कणी आहे, त्याच्यामध्ये थोडा धुरळा भरपूर असल्यामुळे तर मी व्यवस्थित असं दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे चोळून चोळून. तर कणीचं आपण काय करणार काय करणार, तर ही असं छान आपण व्यवस्थित रेसिपी किंवा आपल्या आवडीचे मेनू बनवू शकतो. तर हे बघा तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली, कारण धूळ जरा जास्तच असते. आता आपण ते अर्ध म्हणजे जास्त अर्ध पातेलं पाणी घेऊन ते आपण भिजत घालणार आहोत. चार तास भिजत घालूया. तर भिजत घालताना थोडी मेथी दाणे घातले आहेत आतमध्ये, तर छान व्यवस्थित फुलून होतात हे चार वाजता. आपण संध्याकाळी सहाच्या टायमिंगला जर भिजत घातलं अकरा वाजेपर्यंत संध्याकाळी झोपताना हे आपण स्वच्छ परत एकदा धुवून घ्यायचं. चारच्या ऐवजी तुम्ही पाचच्या ऐवजी सहाला भिजू घाला किंवा जसं तुमच्या सवडीनुसार भिजत घाला. तर आपण झोपताना हे असं वाटून घेऊया. अख्खा दिवसभर भिजत घालायची काही गरज नाही, कारण कणी खूप बारीक आहे, ती लवकर भिजली जाते. आणि जसं आपण इडली डोशाचं बॅटर वाटून घेतो त्याचप्रमाणे हे आपण असं मिक्सरला वाटून घेऊया. तर मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते. गरमी असल्यामुळे ते भांडं छोटं आहे, फुगणार आहे ते पीठ. तर व्यवस्थित असं ढवळून घेतलं. हे बघा ह्या पद्धतीने तयार झालं आहे आपलं पीठ. तर आता ते आपण झाकण ठेवून संध्याकाळी ठेवून देऊया आणि आता आपण दुसऱ्या दिवशी बघणार आहोत सकाळी. तर छान व्यवस्थित बघू शकताय तुम्ही, असं हे दुप्पट तर नाही पण दीडपट आपण म्हणू शकतो, त्याप्रमाणे हे छान बघा अगदी लोण्यासारखं हे असं फुलून आलं आहे आपलं बॅटर. तर चवीपुरतं मीठ घालून घेऊया त्याच्यामध्ये.
आणि थोडासा खायचा सोडा घालणार आहे मी, जास्त नाही, अगदी चिमूटभर म्हटला तरी चालेल. तर परत एकदा व्यवस्थित असं फिरवून घेते. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असा फुलला आहे ते. तर आता आपण जेवढ्या आपल्या घरात भाज्या असतील तेवढ्या कट करून घेऊया तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी घेतला आहे कांदा, मिरची, टोमॅटो आणि शिमला मिरची आणि कोथिंबीर. तर आता आपण शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची हे आता सगळं मिक्स करून घेऊया. जेवढा तुमच्या आवडीप्रमाणे तेवढा. गाजर घातला तरी काय हरकत नाही. तर आता माझ्याकडे जेवढी वस भाज्यांची क्वांटिटी होती तेवढी मी घातली आहे. दोन कांदे, अर्धा शिमला, अर्धा टोमॅटो, टोमॅटो एक होता. ते व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडंसं ओवा घालणार आहे चवीपुरता. ओव्यामुळे काय होईल, स्वाद खूप छान वाढतो. झाकण ठेवून साईडला करून घेऊया. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया, जेणेकरून ते पीठ पण थोडं व्यवस्थित होईल. तर आता आपण चटणीसाठी अख्खा नारळ वगैरे काय आणत बसायची गरज नाही. सुकं खोबरं थोडं परतून घेतलं. बघा, अगोदर डाळ, भाजलेली डाळ आणि खोबरं वाटून घेतलं, कारण हे सगळं कडक वस्तू लवकर वाटून घेतली आणि हे शेंगदाणे नरम असल्यामुळे ते वाटले जातील. तर चण्याची डाळ आणि खोबरं अगोदर फिरवून घेतलं होतं. आता शेंगदाणे, मिरची, हे बघा असं मस्त बारीक आपण सगळं वाटून घेऊया. कोथिंबीर थोडीशीच होती. लसणाच्या दोन पाकळ्या घाला, मीठ घाला चवीपुरतं आणि तुमच्या आवडीइतपत पातळ घट्ट तुम्ही चटणी करू शकता. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. एक दीड चमचा तेल घातलं, मोहरी, हिंग, तडतडल्यानंतर कढीपत्ता आहे बघा. कढीपत्ता मला खूप भीती वाटते, गॅस पूर्ण घाण. तर बघा छान व्यवस्थित तडतडला गेला आहे. आता आपण ते चटणीमध्ये मिक्स करूया. तर आता चटणी तर आपली तयार झाली आहे, साईडला ठेवून देऊया. म्हणजे आपला एक एक डोसा म्हणा, आप्पा, उत्तप्पा, जे आपण नाव देऊ, सॉरी आप्पा नाही, जे तुम्हाला नाव द्यायचं आहे ते नाव देऊ शकता. अगदी वेगळी आणि नवीन रेसिपी आहे, खूप छान टेस्टी, तर खायला खूपच लागणार आहे. तर ही एक एक झाली का आपण चटणी तर तयार असल्यामुळे खायला तयार. तर बघू शकता तुम्ही, हे असं एक एक पळी मी पॅनवर थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे आता असं एक पळी बॅटर घालणार आहे. तर जास्त फिरवून पातळ करणार नाही मी, असं गुबगुबीत छान फुगलेलाच करणार आहे. तर छान सगळीकडे हे बघा फुललं आहे आणि सगळ्या कडा सुटल्या गेल्या आहेत. आता पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती स्पंजी आणि हा जसा जणू की ढोकळाच आहे. तर त्या पद्धतीने हे आपलं फुलून तयार झाली आहे. तर दोन्ही साईडला असं थोडं थोडं तेलाचं ब्रश किंवा चमच्याच्या साहाय्याने लावून व्यवस्थित भाजून घेऊया. तर दोन्ही साईडला आलटून पलटून छान व्यवस्थित भाजला आहे. तर तुम्ही जेवढे करायचे असेल तेवढे करून घ्या. आणि हे बघा, गरमागरम आगळा वेगळा नाश्ता अगदी फुलून टमटमीत तयार झाला आहे. तर डाळींच्या कणीपासून बनवलेला हा नाश्ता तुम्हाला आवडला का? तर बघू शकता दोन्ही साईडने अगदी जाळीदार आणि स्पंजी हा असा तयार झाला आहे. तर चटणी, सॉस तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. तर मी बनवलेला हा नाश्ता तुम्हाला आवडला का आणि तुम्ही ह्याच पद्धतीने करता का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.